नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मस्तपैकी बाहेर असा पाऊस पडत आहे, तर चला तर आपण आज गरमागरम असे चमचमीत चटपटीत झणझणीत असे ठेचा चीज ब्रेड पॅटीस घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण आता या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, ब्रेडचे स्लाइड्स घेतलेले आहेत, 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चिली फ्लेक्स घेतलेला आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, उकडलेला 1 बटाटा घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, लिक्विड चीज घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर आपण आता ठेचा बनवून घेऊया. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. शक्यतो ठेचा तव्यावरच करतात, मी इकडे फ्राय पॅनचा वापर केलेला आहे. इकडे मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या मी अशा दोन्ही कट केलेल्या आहेत. मग लसूण घालून घ्यायचा आहे. चांगला मस्तपैकी असं 1 ते 2 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. मग थोडंसं याच्यामध्ये तेल घालायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेणार आहोत. मग परत 5 ते 6 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं भाजून झालेलं आहे. त्यानंतर इकडे मी खलबत्ता घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये आपण आता हे घालून घेणार आहोत. मग चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये. मग मस्तपैकी असं वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यात वाटलेलं आणि मिक्सरमध्ये वाटलेल्याची चव वेगळीच असते. ह्याची चव एकदम भारी लागते. असं वाटून घ्यायचं. मस्तपैकी आपला झणझणीत असा ठेचा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. चला तर आपण आता स्टफिंग तयार करून घेऊ. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता एक उकडलेला बटाटा आहे तो असा किसून घेणार आहोत. बटाटा शक्यतो किसूनच घ्या, असा किसून घ्यायचा आहे. बटाटा आपला किसून झालेला आहे. त्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये जो आपण ठेचा केला होता तो घालून घेणार आहोत. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा तो घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये.
मग थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालताना शक्यतो चाखूनच बघा, कारण का आपण ठेच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेणार आहोत. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता बेसन पीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता चिली फ्लेक्स घालून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मग पाणी घालून घ्यायचं आहे. मी इकडे 1 कप पाण्याचा वापर केलेला आहे. असं पाणी घालून मिश्रण आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. गुठल्या नाही राहिल्या पाहिजेत मिश्रणामध्ये. असं चांगलं बॅटर झालं पाहिजे, बघू शकता तुम्ही, असं बॅटर झालं पाहिजे. चला तर आपण आता ब्रेड कटिंग करून घेऊया. इकडे ब्रेड घेतलेला आहे. इकडे मी कट करण्यासाठी ग्लासाचा वापर करणार आहे. गोल असं कट करून घ्यायचं. पॅटीस शक्यतो त्रिकोणीच असतात, पण मी इकडे आकार दिलेला आहे. त्यानंतर आपण आता या ब्रेडला मस्तपैकी असं लिक्विड चीज लावून घेणार आहोत. लिक्विड चीज मार्केटमध्ये भेटतं, असं लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी. त्यानंतर आपण आता ह्याच्यावरती जे स्टफिंग केलेलं आहे ठेचा, तो घालून घेणार आहोत. असं घालून घ्यायचा. त्यानंतर दुसरा ब्रेड लावणार आहोत त्याच्यावरती. मग असं थोडं प्रेस करायचं, सगळ्या बाजूने असं प्रेस करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण आता हे बेसनाच्या बॅटरमध्ये डीप करणार आहोत. असे बेसनाच्या बॅटरमध्ये डीप करायचे आहेत. तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. आपण आता ह्याच्यामध्ये हे घालून घेणार आहोत. असे घालून घ्यायचे आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत मस्तपैकी असे. बघू शकता आपले ठेचा चीज ब्रेड पॅटीस एक काहीतरी नवीन रेसिपी तयार झालेले आहेत. मस्तपैकी गरमागरम चहा आणि झणझणीत असे ठेचा ब्रेड पॅटीस तुम्ही बनवू शकता घरच्या घरी अगदी. माझी ही झणझणीत व गरमागरम असे ठेचा चीज ब्रेड पॅटीस ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.